नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचलंच असेल की तटकरे कुटुंब विरुद्ध शिंदे गटाचे आमदार, रायगड जिल्हा परिषद निवडणुकीत कोण बाजी मारेल? प्रतिष्ठा पणाला रायगडचा बादशाह कोण? तर मित्रांनो, अशा पद्धतीचं टायटल मी का दिलेलं आहे? तुम्हाला सध्या चांगल्या पद्धतीने माहिती आहे की शिंदे गटाचे आमदार आणि तटकरे कुटुंब विरुद्ध पालकमंत्री पदावरून वाद निर्माण झालेला आहे. आदिती तटकरे ह्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री घोषित झालेल्या होत्या आणि त्याच्यानंतर मित्रांनो शिंदे गटाचे आमदार आक्रमक झाले आणि त्यांनी मोठा उठाव केला आणि त्याच्यानंतर एका रात्रीत अदिती तटकरे पालकमंत्री पदावर त्यांच्या पालकमंत्री पदावर स्थगिती आली आणि स्थगिती आल्याच्या नंतर आता रायगडचा पालकमंत्री कोण असेल हा सर्वांसमोर एक प्रश्न पडलेला आहे. आणि मित्रांनो, स्थगिती आल्याच्या नंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शिंदे गटाच्या तिन्ही आमदारांनी तटकरे कुटुंबावर टीका करायला जोरदार जोरदार सुरुवात केली. ह्याच्या अगोदर रायगडमध्ये फक्त शिंदे गटाचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे हेच टीका करत होते, परंतु विधानसभेला आमची तटकरे सुनील तटकरे यांनी फसवणूक केली असं सर्व तिन्ही आमदारांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे मित्रांनो शिंदे गटाचे आमदार यांनी तटकरे यांच्यावर जोरदार हल्ला करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर संपूर्ण प्रकरण हे महाराष्ट्रामध्ये गाजलं. खास करून अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी तटकरेंच्या विरोधात कशा पद्धतीने टीका केलेली आहे ह्या तुम्ही पाहिले असाल की सुनील तटकरे हे नी मला तीनदा फसवलेलं आहे. सुनील तटकरे यांचं वय झालेलं आहे, आता त्यांनी राजकारण बंद करायला पाहिजे. तसेच महेंद्र थोरवे यांनी तर सुनील तटकरे यांना औरंगजेबाचीच उपमा दिली. एक बेनाम बादशाह रोह्याच्या भूमीत जन्माला आले आले असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर सुनील तटकरे यांचे सुपुत्र अनिकेत तटकरे यांनी सुद्धा सुनील तटकरे यांना यांच्या विरोधात जे आहे टीका केली त्यांना प्रत्युत्तर दिलं आणि अनिकेत तटकरे यांच्या टीकेला सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांनी माझ्याच मुलाखतीमधून उत्तर दिलं. मित्रांनो, असं असताना आमदार महेंद्र दळवी यांनी स्पष्टपणे सांगितलं की येणाऱ्या ज्या काही निवडणुका असतील, म्हणजे त्या आता येणाऱ्या निवडणुका आहे जिल्हा परिषदेच्या, त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे आमदार आणि भाजपचे आमदार ही रायगड जिल्हा परिषद निवडणूक एकत्र लढतील आणि सुनील तटकरे यांना बाजूला ठेवतील. मित्रांनो, असं असताना सुनील तटकरे यांनी सुद्धा अलिबागमध्ये एक पत्रकार परिषद सांगितलं होतं की माझ्या जो कोणी नादाला लागलाय त्याच्यानंतर त्याचं काय होतंय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि असं असताना मित्रांनो, हे प्रकरण आता एवढ्या विकोपाला गेलेलं आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुनील तटकरे विरुद्ध शिंदे गटाचे आमदार हा वाद आपल्याला पाहायला मिळेल. आणि जर का महायुतीमध्ये हे तीन घटक पक्ष एकत्र लोकसभा लढले, त्याच्यानंतर विधानसभा लढले आणि आता मित्रांनो महायुतीमधून रायगड जिल्हा परिषदेमध्ये जर का तटकरे कुटुंब बाजूला गेलं तर मात्र मित्रांनो रायगड झ झडपीमध्ये बाजी कोण मारेल? आता सुनील तटकरे यांची सुद्धा प्रतिष्ठा तिथे पणाला लागलेली आहे. सुनील तटकरे हे रायगडच्या राजकारणामध्ये मित्रांनो एक महत्त्वाचा चेहरा म्हणून ओळखले जातात आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ह्याच्या अगोदर रायगडच्या राजकारणामध्ये पाटील कुटुंब आणि तटकरे कुटुंब यांनीच इथे अधिकार गाजवलेला आहे. जर आपण एक कुटुंब बघितलं, पाटील कुटुंब जे शेतकरी कामगार पक्षाचे भाई सरचिटणीस जयंत पाटील यांचं होतं, ते आता जवळजवळ रायगडमधून हद्दपार झालेलं आहे. त्यांचा एकही आमदार रायगड जिल्हा परिषदेमध्ये सॉरी विधानसभेमध्ये, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीसला निवडून आला, दोन हजार चोवीसला निवडून आला. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तटकरे कुटुंब होतं, परंतु तटकरे कुटुंब शिंदे गट आणि भाजप हे एकत्र होते, परंतु पालकमंत्री पदावरून शिंदे गट तटकरे कुटुंबाशी वैर करून बसलेला आहे. आणि मित्रांनो याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होत आहेत. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने महेंद्र थोरवे यांनी टीका केलेली आहे की बेनाम बादशाह म्हणून सुनील तटकरे इथे जन्माला आले, त्याच्यामुळे मित्रांनो येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये रायगडचा बादशाह कोण असेल, शिंदे गटाचे आमदार की सुनील तटकरे, हा प्रश्न आपल्या सर्वांसमोर पडलेला असेल. आणि जर ह्याच्यामध्ये कोणी हरेल तो खऱ्या अर्थाने कमी असेल असं एकंदरीत चित्र आहे. आता सुनील तटकरे यांची सुद्धा इथे प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यांची तर प्रतिष्ठा जर निवडणुकीत पणाला लागते, परंतु इथे शिंदे गटाचे तीन आमदार आहेत, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी आणि भरतशेठ गोगावले यांची सुद्धा आता प्रतिष्ठा मित्रांनो इथे पणाला लागलेली आहे. जर का सुनील तटकरे आमच्या मुलं निवडून आले असे ते म्हणत असतील आणि तिकडून तटकरे कुटुंब सांगते की हे आमदार आमच्या मुलं निवडून आले, मित्रांनो ह्याच्यामध्ये कोण कोणा मुलं निवडून आलंय, इथे रायगडचा बादशाह कोण आहे हे आपल्याला रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये कळेल. आपल्याला जास्त थांबायची आवश्यकता नाही आहे. जो कोणी रायगड जिल्हा परिषदेमध्ये बाजी मारेल मित्रांनो तोच खरा रायगडचा बादशाह असेल हे एका एकंदरीत याच्यावरून स्पष्ट होईल. जर आपण मित्रांनो आलेख पाहिला तर दोन हजार सतराच्या ज्या जिल्हा परिषद निवडणुका झाल्या त्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मित्रांनो सुनील तटकरे आणि शेकापचे जयंत पाटील हे एकत्र निवडणूक लढलेले होते. शेकापच्या जवळजवळ बावीस तेवीस जागा आलेल्या होत्या आणि सुनील तटकरे यांच्या फक्त बारा जागा आलेल्या होत्या. आणि असं असताना ते युतीमधून त्यांनी जिल्हा परिषदेवर बाजी मारलेली होती. आदित्य तटकरे ह्या जिल्हा परिषदेच्या त्यावेळेला अध्यक्षसुद्धा झालेल्या होत्या. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आदित्य तटकरे ह्या आमदार झाल्या. आणि त्याच्यानंतर मित्रांनो दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंत सॉरी दोन हजार बावीसला कार्यकाल संपला जिल्हा परिषदेचा. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस इथे प्रशासक आहे आणि आता आगामी निवडणुका लवकरच होतील असं संपूर्ण राज्यामध्ये स्पष्ट चित्र आहे. आता मित्रांनो सुनील तटकरे जर का महायुतीमध्ये राहिले नाही आणि बाकीचे आमदार हे एकत्र लढले तर सुनील तटकरे काय करतील? सुनील तटकरे यांना एक एकाकी लढावे लागेल, कारण की महायुतीमध्ये त्यांनी भाजप आणि शिंदे गटाची मदत घेतलेली होती. कारण की सुनील तटकरे यांचं अगोदरच शेकापशी फाटलेलं आहे आणि पुन्हा आता आपण काय करायचं हा सुनील तटकरे यांच्याकडे मोठा आता प्रश्न उभा राहील. मी कालच तटकरेंच्या एका खास चाहत्याशी बोल माझं बोलणं झालं. त्यांचं असं म्हणणं आहे की शिंदे गट जरी बोलत असला की भारतीय जनता पार्टीने आम्ही एकत्र लढू, तरीसुद्धा भाजप ही शिंदे गटासोबत जाणार आहे का? भाजप तटकरेंसोबतही जाऊ शकते. त्याच्यामुळं मित्रांनो शिवसेना आणि शिंदे गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे एकत्र लढतील की नाही लढतील ह्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. कारण की सुनील तटकरे हे तटकरे आहेत. येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये मित्रांनो कशा युती आघाडी आपल्याला पाहायला मिळतील हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. रायगडच्या राजकारणामध्ये मित्रांनो सध्या विरोधकच राहिलेले नाही आहेत, त्याच्यामुळे आपसापसामध्येच आता आपल्याला विरोधक हे पाहायला मिळत आहेत मिळत आहे जे ह्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जागा एकत्र लढले. म्हणून मित्रांनो जी काही रायगड जिल्हा परिषद निवडणूक आहे ही कोण जिंकेल ह्याच्यापेक्षा कुठले कुटुंब ही निवडणूक जिंकतील, तटकरे कुटुंब जिंकतील की शिंदे गटांचे तीन आमदाराचे कुटुंब ही निवडणूक लढतील जिंकतील हे महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो जास्त मला याच्यामध्ये काही सांगायचं नाही आहे. फक्त आता ज्या पद्धतीने शिंदे गटाच्या आमदारांनी सुनील तटकरे यांना डोक्यावर घेतलेला आहे आणि तटकरे यांच्या विरोधात त्यांनी जो काही हत्यार उपसलेला आहे टिकनचा, त्याच्यामुळे यांना जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काही करून आपला वरचष्मा दाखवून जिल्हा परिषद ही आपल्याकडे घ्यावी लागेल, सुनील तटकरे यांना युतीमध्ये न घेता. तरच मित्रांनो त्यांचा खरा विजय होईल. आज ते विधानसभेच्या निवडणुका जिंकलेल्या आहेत, परंतु स्थानिक स्वराज्यांच्या रायगड जिल्हा परिषद निवडणूकसुद्धा त्यांना जिंकून आम्ही तटकरे यांना हरू शकतो हे दाखवून द्यावं लागेल. कारण का ते आता म्हणतात की आम्ही पुढच्या वेळेला कधीही तटकरे यांना मदत करणार नाही, असं उघडपणे ते त्यांच्या मुलाखतीमध्ये वगैरे सांगतात. मित्रांनो, येणारा कालच ठरवेल की रायगडचा बादशाह कोण असेल, शिंदे गटाचे आमदार असतील की सुनील तटकरे असतील. त्याच्यामध्ये मित्रांनो मला जास्त काही सांगायचं नाही आहे, परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये आपल्याला भरपूर चढ उतार पाहायला मिळतील आणि ते मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.